श्री धोंडीराज महाराज पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टानगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa 2 BHK bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स विला 2 BHK bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा.
चिकुर्डेतील तांबडे बंधूंनी अनाठाई खर्चाला फाटा देत आईच्या श्राद्धाला स्तोत्रपठण स्पर्धा घेऊन एक वेगळंपण जपलं आहे. वाळवे तालुक्यातील चिकुर्डे येथील सेंद्रिय शेती करणारे प्रतिष्ठित शेतकरी सुशांत तांबडे, सुजय तांबडे आणि त्यांच्या भगिनी श्रीमती सुलभा तांबडे या सामाजिक जाणीव असलेल्या भावंडांनी आईच्या श्राद्धाला खर्चाला फाटा देत एक वेगळंपण जपलं आहे. आपली आई कोणत्या ना कोणत्या माध्यमातून कायमस्वरूपी स्मरणात राहावी, तिने केलेल्या कष्टाचे चीज म्हणून आई स्वर्गीय कैलासवासी लता तांबडे यांच्या तिसऱ्या वर्षश्राद्धाचा खर्च टाळून गावातील परिसरातील शिक्षण घेत असलेल्या होतकरू मुलांना स्तोत्रपठणाच्या माध्यमातून फायदा व्हावा या हेतूने चिकुर्डेमधील यशवंत प्राथमिक आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळा तसेच आनंद गुरुकुल व भारतमाता विद्यालय या सर्व शाळांमध्ये स्तोत्रपठण स्पर्धा घेऊन त्यातील प्रत्येक शाळेतून दोन गटातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांच्यातील वाचन संस्कृती वाढावी, पाठांतराची गोडी निर्माण व्हावी, तसेच सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसा जपला जावा या उदात्त हेतूने सुशांत तांबडे आणि बंधू यांनी, त्यांच्या बहिणी यांनी हा उपक्रम राबवला. तसेच सुशांत तांबडे यांच्या भगिनी श्रीमती सुलभा तांबडे यांनी त्या कार्यरत असलेल्या संवाद समुपदेशन केंद्र सांगली यांच्या वतीने चिकुर्डेमधील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच याविषयी कार्यशाळेचे आयोजन करून विद्यार्थ्यांच्यात जागृती निर्माण करण्याचे काम केले.
यावेळी संवाद समुपदेशन संस्थेच्या संचालिका अर्चना मुळे, सुनंदा कदम, स्मिता इनामदार, अनुराधा सलगर यांनी नाट्यछटेच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांना खूप छान आणि उपयुक्त अशी माहिती देऊन समाज उपयोगी कार्यक्रम राबवून आपल्या आईचे अनोख्या पद्धतीने श्राद्ध घातले. या अनोख्या उपक्रमाबद्दल तांबडे भावंडांचे सर्वत्र विशेष कौतुक होत आहे. त्यांनी हा अनोखा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम राबवल्याने मुलांच्यातील सामाजिक बांधिलकी जपली तर जाणारच आहे, त्याचबरोबर त्यांच्यात सामाजिक, सांस्कृतिक आणि अध्यात्माचा ओढा निर्माण होऊन मुले सक्षम बनतील, हा उद्देश या माध्यमातून त्यांनी सार्थ केला आहे.